निवडणुकीचा जो उमेदवारी अर्ज congress पक्षाच्या उमेदवारांनी आणि त्यांचे जे सबस्टिट्यूट कॅन्डिडेट होते त्यांनी आणि एक अपक्ष फॉर्म ॲडव्होकेट KC Padvi असे तीन जे फॉर्म होते यावर मी आक्षेप घेतला होता. हे तिघही फॉर्ममध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे, मिसलीडिंग माहिती आहे आणि त्यामुळे आपण या तिघही फॉर्मवर मी आक्षेप घेतला होता. यामध्ये congress उमेदवाराच्या फॉर्ममध्ये ते ॲडव्होकेट KC Padvi, Hemlata Padvi आणि आदिमा असे तीन व्यक्ती त्यांच्यावर अवलंबून आहे असं त्यांनी दाखवलंय. आणि ॲडव्होकेट KC पाडवींच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी हेमलता पाडवी, गोवाल पाडवी आणि आदिमा हे त्यांच्यावर अवलंबून आहे असं दाखवलंय. आणि हेमलता पाडवी यांच्या उमेदवारी अर्जामध्ये गोवाल पाडवी, आदिमा पाडवी हे त्यांच्यावरती अवलंबून आहे असं दाखवले. त्यामुळे तिघही फॉर्म हे एकमेकांना कॉन्ट्राडिक्ट करतात. कोण नेमकं कोणावर अवलंबून आहे हेच या तिघा फॉर्म मधून लक्षात येत नाही. पूर्णपणे खोटी माहिती दिलेली आहे. माननीय रिटर्निंग ऑफिसर यांनी जे काही त्यांचा अधिकार आहे त्यामध्ये या बाबींवरती ते निर्णय घेऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं असल्यामुळे आम्ही आता बाकी लीगल एक्सपर्टशी चर्चा करून पुढे या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनला किंवा कोर्टाला आम्ही तिथे जाऊन या तिघही फॉर्म्स बद्दलचं ऑब्जेक्शन हे आम्ही पुढे देखील घेणार आहोत.
खरं तर आज आर्ग्युमेंट झालं कलेक्टर मॅडम समोर, रिटर्निंग ऑफिसर समोर आणि हे जे काही आरोप केले असेल एकदम खोटे आहे. खरं तर हे आज ते विषय नव्हता. आज फक्त फॉर्म कसा भरला गेला, फॉर्मचे काय डिटेल्स असतात त्याच्याबद्दल चौकशी होती आणि प्रॉपर्टीच्या ह्याचा विषय इथे टाकता येत नाही. खरं काय मुद्द्यावर त्यांनी आज कोर्टासमोर आणला विषय मलाही कळायला मार्ग नाही, पण जो निर्णय आला आहे, सर्वांचा फॉर्म वैध ठरला आहे आणि ह्याचं आम्ही स्वागत करतो.